नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. काय मस्त दिसत आहे ना हे उपवासाचं फ्रूट सॅलड. हे बघून तुम्हाला वाटतं का आपण हे बिना कस्टर्ड पावडरचं बनवलं आहे म्हणून? बघा काय मस्त क्रीमी असं तयार झालेलं आहे. यामध्ये आपण milk powder, cornflour, custard powder किंवा साखर काहीही वापरलं नाही तरीसुद्धा इतकं मस्त झालेलं आहे. असं क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी आज आपण इथे एक खास साहित्य वापरणार आहोत, ज्यामुळं हे इतकं छान क्रीमी टेक्स्चर आपलं फ्रूट सॅलडला येईल. आणि हो, आपण अजिबात साखर वापरली नाही, त्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे त्यांनासुद्धा हे फ्रूट सॅलड चालणार आहे. हे असं हेल्दी फ्रूट सॅलड कसं बनवायचं ते बघूयात. चला तर लगेचच सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 वाटे मखाने घ्यायचे आहेत. मखाने अगदी हलके असतात, मखाने उपवासाला चालतात आणि मखाने खूप पौष्टिकही असतात. आता यामध्येच आपल्याला अर्धी छोटी वाटी काजूचे तुकडे आणि 10-12 बदाम घालायचे आहेत. त्याचबरोबर फ्रूट सॅलडला रंग आणि स्वाद छान यावा म्हणून यामध्ये आपल्याला काही केशराच्या काड्या घालून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला चांगलं 1.5 ते 2 वाटी उकळतं दूध यामध्ये घालायचं आहे. असं उकळतं दूध यामध्ये घातलं की मखाने, काजू, बदाम छान मऊसूत होतील आणि गरम दुधामुळे केशराचा रंगही यामध्ये छान उतरेल. याला एकदा चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला थोडा वेळ म्हणजे एक अर्धा तास असंच भिजण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण अर्धा तासानंतर हे बघा आपलं सगळं छान भिजलं गेलेलं आहे. केशराचा रंगही अगदी मस्त यामध्ये उतरलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला अगदी बारीक म्हणजे जितकं बारीक करता येईल तितकं याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बारीक करत असताना वाटलं की हे कोरडं झालेलं आहे किंवा व्यवस्थित बारीक होत नाही तर यामध्ये तुम्ही अजून थोडं दूध घालून याला एकदम बारीक करून घ्या, म्हणजे याची छान पेस्ट तयार होईल. तर बघा याला मी जमेल तितकं बारीक करून घेतलेलं आहे. बघा काय क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे. जर तुम्ही मकाने उपवासाला खात नसाल तर मात्र तुम्ही काजू, बदाम आणि केशर याची पेस्ट केला तरीही चालेल. आता बघा इथे मी 1 लिटर दूध आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. दूध चांगलं गरम झालेलं आहे. आता या गरम दुधामध्ये आपल्याला तयार केलेली सगळी पेस्ट घालून घ्यायची आहे. सगळी पेस्ट घालून झाल्यानंतर याला चमच्याने चांगलं तळापासून हलवत हलवत याला एक 7 ते 8 मिनटं उकळून घ्यायचं आहे. हे मकाने आहेत ना, ते तळाशी जाऊन बसतं आणि करपलं जातं, म्हणून याला असं सतत तळापासून हलवत राहायचं आहे आणि याला एक 7 ते 8 मिनटं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे दुधालासुद्धा छान दाटसरपणा येईल.
मखाण्याची पेस्ट दुधात घातल्यानंतर हे दूध सोडून आपल्याला दुसरी कोणतीही कामे करायची नाहीत, कारण मखाणे पटकन तळाशी जाऊन बसतात आणि करपतात, म्हणून याला सतत एकसारखं हलवत राहायचं आहे. तर बघा, 7 ते 8 मिनटं मी याला छान असं उकळून घेतलेलं आहे. मस्त याला दाटसरपणा आलेला आहे. काजू आणि बदामामुळे याला छान टेक्स्चरही आलेलं आहे. आता मात्र आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याला पूर्णतः रूम टेम्परेचरवरती येऊ द्यायचं आहे. फक्त हे दूध थंड करत असताना अधेमध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे यावरती साय जमा होणार नाही. दूध एकदा रूम टेम्परेचरवरती आलं की हे दूध फ्रीजमध्ये ठेवून छान थंड करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी हे दूध फ्रीजमध्ये ठेवून छान थंडगार करून घेतलेलं आहे. बघा किती मस्त क्रीमी टेक्स्चर या दुधाला आलेलं आहे. यामध्ये आपण जरासुद्धा कॉर्नफ्लॉवर, कस्टर्ड पावडर, दूध पावडर काहीही वापरलं नाही तरीसुद्धा हे परफेक्ट दाटसर आणि क्रीमी असं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गोडव्यासाठी अर्धा वाटी चिरलेला सेंद्रिय गूळ घालायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ चिरूनच घ्यायचा म्हणजे तो पटकन विरघळतो. गूळ पावडर वापरला तरीही चालेल. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गुळाऐवजी साखर वापरला तरीही चालेल, पण आज आपण इथे हेल्दी ऑप्शन बघत आहोत म्हणून मी यामध्ये गूळ घातलेला आहे. गूळ विरघळलं की आता यामध्ये आपल्याला आवडीनुसार फळे घालून घ्यायची आहेत. तर इथे मी फळांमध्ये बारीक कट केली केळी, बारीक कट केलेले सफरचंद, बारीक कट केलेले चिक्कू आणि डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत. डाळिंबाचे दाणे आवर्जून यामध्ये घाला, कारण डाळिंबाचे दाणे फ्रूट सॅलड खाताना दाताखाली आलं की खूप छान लागतात. सगळी फळं घालून घेतलं, आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही फळं यामध्ये घालू शकता. पपई, द्राक्ष, सीताफळाचा गर, किवीसुद्धा छान लागतं. तुमच्याकडे जी उपलब्ध आणि सीजनल फळे आहेत ती यामध्ये तुम्ही घालू शकता. तसंच फळांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. उपवासाला रोज रोज साबुदाणा, बटाटा खाऊन कंटाळा आला असेल आणि तुम्हाला हेल्दी असं ऑप्शन हवं असेल तर हे फ्रूट सॅलड नक्की करून बघा, सर्वांना आवडेल. आता यामध्ये बघा, आपण द्राक्ष वगैरे घातली नाही. फ्रूट सॅलडमध्ये द्राक्ष खूप छान लागतात. द्राक्षांचा सीझन नाही तर यामध्ये आपण बेदाणे घालू शकतो. फ्रूट सॅलड खाताना बेदाणा जर असा दाताखाली आला तर अगदी छान लागतो. तसंच यामध्ये मी गार्निशिंग करता पिस्त्याचे काप, डाळिंबाचे दाणे आणि चिकूचे थोडे काप घातलेले आहेत. पिस्ता घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. अगदी छानही लागतं आणि हे फ्रूट सॅलड अजूनच हेल्दी होईल. आपलं फ्रूट सॅलड बनवून तयार झालेलं आहे. रंगरूपावरून अगदी मस्त असं हे वाटत आहे. चवीलाही हे तितकंच छान लागतं. हे बघून वाटतसुद्धा नाही की आपण हे कस्टर्ड पावडरशिवाय बनवलेलं आहे. अगदी मस्त झालेलं आहे.
आणि हो, हे हेल्दीसुद्धा आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला हाईप करा, लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.